नमस्कार, आज आपण आहोत आज औसा तालुक्यातील बोरगाव नकुलेश्वर या गावातील जिल्हा परिषद प्रशालेत. हे तुम्ही पाहतात बोरगाव नकुलेश्वर येथील ही जिल्हा परिषद प्रशाला खूप सुंदर स्वच्छ असा हा परिसर आहे आणि हे शाळा तुम्ही पाहतात. आज इथे येण्याचं एक कारण असं आहे, या गावचे जे चेअरमन आहेत सौदागर वगैरे साहेब यांनी या प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना हे अशा पद्धतीच्या छत्र्या वाटप केलेल्या आहेत. तुम्ही पाहतात अशा पद्धतीच्या छत्र्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी वाटप केलेल्या आहेत. आज आपण त्यांच्याशी या ठिकाणी भेटणार आहोत. आपण या प्रशालेत आलेलो आहोत आणि या संदर्भात आपण खास बोरगावचे चेअरमन सौदागर वगैरे साहेब यांच्याशी बोलणार आहोत. साहेब, या गावामध्ये कितीपर्यंत शाळा आहे?
सातवी सातवीपर्यंत.
चला चला. तर आपण आहोत आज बोरगाव नकुलेश्वर येथील जिल्हा परिषद प्रशालेत. या ठिकाणी या गावचे चेअरमन वगैरे साहेबांनी छत्र्या वाटप केल्या. ही संकल्पना त्यांना कशी सुचली, आपण या संदर्भात त्यांनाच विचारणार आहोत.
तर सर्वप्रथम माझा परिचय करून देतो. मी सौदागर शंकर वगैरे, की ज्याच्या मार्गदर्शनाखाली मी या गावचा चेअरमन बोललो, असे माझे मित्र बालाजी वसंत साळुंके. या बालाजी वसंत साळुंके यांनी आम्ही दोघं पण गरीब कुटुंबातले व्यक्ती असून आज आम्ही एक मोठ्या हुद्द्यावर गावच्या, जे की साडेतीन कोटीची संस्था मी चालवत आहे आणि या चालवण्याचं भाग्य कुठून मिळालं असेल तर माझ्या या जिल्हा परिषद शाळेतून मिळालं. ज्यावेळेस आम्ही दोघं लहान असताना या शाळेत पहिली दुसरीला यायचो, सातवीपर्यंत शिकलो, त्यावेळेस आमची हालाकीची परिस्थिती होती आमच्या घरची. इथे प्लॅस्टिकचं खताचं पोतं पांघरायचं आम्ही आणि या शाळेत प्रवेश करायचा आणि शिकायचं. पण आज असं मला वाटलं की जे आपण संघर्ष केला आपल्या जीवनात शिक्षणासाठी, मग आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो, या भावनेतून आम्हाला वाटलं की आज भूकंपामुळे गावातले मुलं शेतात जाऊन वस्तीत राहिले, मग त्या वस्तीतून इथपर्यंत येण्यासाठी मुलं काय करू लागले या शाळेत की पाऊस येईल मी आज जाणार नाही. बघा, आई वडिलांना असं वाटलं की बाबा ठीक आहे, मग भिजत कशाला जातो. मग पाऊस आला दुसऱ्या दिवशी पण ती छत्री म्हणा काय आपल्या लेकराला संरक्षण करायची वस्तू विसरून जातात.
मग या गोष्टीची उणीव भासल्यामुळं मला वाटलं की आपण ही या समाजासाठी काहीतरी देणं लागतं, म्हणून मी हे छत्रा वाटपाचा कार्यक्रम या संस्था माझ्या विविध कार्यकारी सोसायटी या संस्थेच्या मार्फत कालच्या दहा तारखेला गुरुपौर्णिमेनिमित्त जिथं आपण ज्या गुरुकडून शिक्षण घेतलो त्याच ठिकाणी आपण या गुरुच्या चरणी काहीतरी समाजाचा उपकार फेडावे या भावनेतून आम्ही छत्री वाटप केली.
या ठिकाणी आपण पाहिला त्यांनी <clears throat> नेमकं कशा पद्धतीने छत्र्या वाटप केल्या, ज्या प्रशालेमध्ये त्यांनी शिक्षणाचे धडे घेतले, ज्या प्रशालेमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं आणि एवढ्या मोठ्या गावचे ते चेअरमन झाले. त्यानंतर त्यांच्या मनामध्ये असा भाव निर्माण झाला की जिथे आपण शिकलो, अक्षराचे धडे गिरवले, त्या ठिकाणी आज जे विद्यार्थी शिकतात त्यांना कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आपण मदत करायला पाहिजे, ही भावना त्यांच्यात झाली आणि त्यांनी या प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना छत्र्या वाटप केला. खूपच खरं तर हा तालुक्यात कौतुकास्पद आणि अं, अतिशय चांगला उपक्रम आहे. याबाबत तालुक्यात सर्व ठिकाणी सर्व शाळांमध्ये अशी सकारात्मक चर्चा आहे. आता ही शाळा नेमकी कशी आहे आपण थोडा पाहण्याचा प्रयत्न करू. आता या ठिकाणी आपण भेटणार आहोत बालाजी साळुंके साहेब, भाजपा पक्षाचे बाधा मंडळाचे उपाध्यक्ष, यांना अं, आपण या ठिकाणी भेटणार आहोत. अं, साहेब, या ठिकाणी गावचे चेअरमन साहेबांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना छत्र्या वाटप केल्या पावसाळी मोसम लक्षात घेऊन, काय वाटतं तुम्हाला या भूमिकेबद्दल?
सर्वप्रथम मी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन व त्यांच्या सर्व टीमचं अगदी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. कारण आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आपण पाहत आलात, प्रत्येकजण हा स्वार्थी बनत चाललेला आहे, परंतु काहीतरी निस्वार्थी भावनेनं कुणाचं तरी काही देणं लागतं आणि ज्या शाळेमध्ये आपण शिक्षण घेतलं त्या शाळेला आपण काहीतरी दिलं पाहिजे, ही भावना त्यांची पहिल्यापासूनच होती. आणि
पडघमवरती टिपरी पडली तडम तड तड तडम, कौलारावर थेंबट पोरे तडम तड तड तडम, म्हातारी हरभरे भरटते ढगात गडगड गडम, थेंबावरती कोसळे तडम तड तड तडम, बाबावती जलात उठती थरंग थर थर थरंग, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग, पाऊस दारामध्येच वारा पान पान सळसळून, धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले झुलून.
अशा पद्धतीची खूप सुंदर आणि प्रशस्त पद्धतीची शाळा आहे. शाळेच्या सर्व भिंतीवरती या अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन व्हावं म्हणून लिखाण केलेलं आहे.
या अशा पद्धतीचं खूप सुंदर असं शैक्षणिक वातावरण या ठिकाणी या प्रशालेत आहे. अशा पद्धतीची ही औसा तालुक्यातील बोरगाव नकुलेश्वर येथील जिल्हा परिषद प्रशाला आहे.